सततच्या मुसळधार पावसामुळे तानसा धरण भरले, मुंबईकरांना दिलासा. तानसा धरण झाले ओव्हरफ्लो. मुंबईला पाणी पुरवठा करणारे शहापूर तालुक्यातील तानसा धरण ओव्हरफ्लो झाले असून आज दोन दरवाजे उघडून हे धरण ओसंडून वाहू लागले. तानसा धरण भरल्याने मुंबईकरांना दिलासा मिळाला आहे. तानसा धरण क्षेत्रातील धरणाखालील गावांना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. यापाठोपाठ भास्ता धरणही जवळपास 65% भरले असून मोडकसागर हे 91% भरले. मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे धरणांच्या पाण्याची पातळी चांगलीच वाढली आहे. शहापूर तालुक्यातील मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सर्व धरणातील पाण्याचा साठा वाढल्याने मुंबईकरांचा पाण्याचा प्रश्न सध्या मार्गी लागला आहे. मागील काही दिवसांपासून शहापूर तालुक्यात मुसळधार पाऊस कोसळत आहे. धरण क्षेत्रात चांगला पाऊस झाल्याने तानसा धरण हे पूर्ण क्षमतेने भरले असून ते ओव्हरफ्लो झाले आहे.